आगा नमस्कार नमस्कार आज आपल्याला मुंबई मध्ये एक आणि मुंबई पनवेल मोह मध्ये एक प्रेक्षणीय लढत बघायला भेटली त्याबद्दल सांगाल थोडक्यात सुंदर अशी गाडी पळाली सुट्टी मेकर आमचे नानाचे सगळे साथीदार परत आमचे कोसगाव ते सर्व मित्रमंडळी तसेच आमचे ड्रायवर न बोलता घरातले व्यक्ती म्हणजे नाना म्हणजे बैलाचे मालकच समजा असे नाना होते स्वतः ड्रायव्हर त्याच्यामुळे निश्चिंत होतो आणि सुंदर अशी मैत्रीपूर्ण लढत झाली आणि त्या लढतीमध्ये आमचा भुंगा आणि गोडचा सर्जा ही अतिशय सुंदर अशी वेगवान पळणारी गाडी होती आज परत तिचा योग आला केल्यानंतर आम्ही सुंदर असा गुलाल प्राप्त केला आणि गाडी सुंदर अशी झाली आणि मैत्रीपूर्ण लढत झाली मैत्रीपूर्ण लढत झाली आणि आता बघा ना दोन हजार पंचवीसमध्ये भुंगाने घाटावरती दरवेळी सेमिना मार्क येत होता पण यावेळी फायनलला पण गुलाल घेतला आहे मुलशीमध्ये काय सांगतात बुंगा प्लस नाना नाना प्लस गुलाल हे तर जग जाहीर आहे नानांच्या जा दावणीला गेला नवीन वर्षाची सुरुवात झाली येणाऱ्या काळामध्ये भुंगा आणि विठ्ठल नाना हे नेहमी भुंगा सोबत असतील आणि भुंगा जेव्हा निघेल तेव्हा विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये निघेल आणि त्यावेळेला प्रेक्षकासाठी तो गुलाच असेल आज प्रेक्षकांना वाटलं पण नव्हतं की भुंगा आणि नाना मैदानात असतील म्हणून पण आज सर्वांची इच्छा पूर्ण झाली मुंबईमध्ये नाना आले आणि मुंबईमध्ये नाना आल्यानंतर जे पब्लिक पॅन पॉलिंग असते तुम्ही आता बघू शकता किती सारी पॅन फॉलिंग आहे खास नाना बघायसाठी मुलाखत चालू आहे तरी काय सांगतात नानांच्यावरती जीवापाल प्रेम करणारा प्रेक्षक वर्ग आहे नानांचा स्वभाव असा आहे छोटा असू दे मोठा असू श्रीमंत असू दे किंवा गरीब असू दे सगळ्यांना एक समान त्यांना त्यांना मान देतात त्यांच्या घरी जाऊ दे किंवा ते बाहेर भेटू दे ने ने मी बघत आलो आहे आणि नेहमी माईटमध्ये सांगत आलो आहे नाना ज्या ज्या वेळेला नानांच्या घरी म्हणजे दिवसभर माणसं चालू असतात असं असा फोटोचा आणि बिन नाराज होत जात नाही कारण की नाना संपत्तीने लहान असले तरी मनाने आणि स्ॅनपालावर आणि माणसाने खूप श्रीमंत आहेत हे नेहमी सांगत होलं ही गोष्ट

जास्त करून आपल्या भोंगाळजवळ कोण असतो असत तर भोंगाळजवळ आपले कोसगावचे सगळे आपले मंडळी असतात शुभम असतो आख्या असतो परत आपला हेमंत असतो दर्शन असतो परत आमचं परत भंगारपाड्याची मंडळी असते परत असे आमचे भरपूर पोरं आहेत असे नाव घ्यायला गेलं तर आता ते जयेश असतो म्हणजे असंख्य असतो आणि नानांचे तिकडे असतो तर नानांचं नाना कुटुंब असतो म्हणजे माझं कुटुंब इकडे आणि त्यांचं कुटुंब तिकडे म्हणजे भोंगाला दोन्ही मालक प दक्षिण महारा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण असले तरी आणि मुंबईमध्ये असले तरी दोन्ही मालक सांभाळूनच त्याचं नियोजन करतात आता सव्वीस <laughs> जानेवारीला एक मोठा मैदान आहे आपल्या नाना पुन्हा माहिती मुंबईमध्ये बघायला बघू नानांना पण नानांची शेती वगैरे पण लागवड वगैरे भरपूर चालू आहे आज वेळ काढलं तुमच्या मार्फत मी सगळ्यांकडून आणि आमच्या ग्रुपकडून नानांचं खूप मनापासून अभिनंदन करतो का माझ्या शब्दाला ताबडतोब होकार दिला आणि आमचा मान ठेवला आणि नानांच्या प्रेक्षकांच्या जे मुंबईमध्ये नानांचे प्रेक्षक आहेत नाना मान्नाला वर्ग आहेत त्यांना नानाला बघायला भेटला आणि नाना आज मला असं वाटतं दोन तीन वर्षानंतर आज मुंबईमध्ये आले आणि भुंगाच्या गाडीवरती बसले नानांचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो आता विठ्ठल नाना आपल्या जाऊन नक्कीच भोंगा आले तर तुम्ही काय बोलाल त्याबद्दल काय काय कधी लागलाय जमेकडे ला, तिकडे ला, गाठव मैदान झालं गाठव आता झालं पहिली या वर्षीची शिरो सुरुवात मुंबईत पहिलाच गुलाल करून दिला त्यांनी म्हणजे वर्ष बदली झालीच पंचवीसला बी सुरुवात करून दिली त्यांनी आताक सुरुवात केली मुंबईची आणि मुंबईमध्ये पण करा मानले उठ तुम्ही जाय आणि मुंबईमध्ये येऊन कसं वाटलं तुम्हाला आणि पब्लिकचा प्रेम बघा तुमच्यासाठी किती झाली पब्लिक आले खास मुंगाला बघा आणि तुम्हाला बघा नाही हो भरपूर आले मला <laughs> नमस्कार नमस्कार मुंबईमध्ये पहिलं तर तुमचं सर्वांना स्वागत आहे आज मुंबईमध्ये खूप प्रेक्षेंनी गाडी झाली काय सांगाल जाऊ तुम्ही झाली आम्हालाच म्हणजे सेट मी जरा नाराज झालो तो जरा असं चालतं कापूर आज मला नशिबा शेटला पाहिजे आपल्याला किरीशिट बाकीचं तुम्ही गाडीवर बसता आणि गुलाल नाही असं होऊ शकत नाही हर हरजित आहे चार पायदा माळ आहे त्याच काय नसतं पहिल्या पहिल्या मला बी त्यानं आ... मान दिला येतो गुलालाचा त्याच्या अगोदर माझ्या अगोदर बी राहिला येतो पण त्यानं पहिल्यांदा मला वर्षात मान दिलाय ना आणखी बोलायला गेलं ना जसं नवीन वर्षी सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातून केली आधी इकडे नवीन वर्षी सुरुवात आज या मैदानापासून होते काय चालू नाही मोठ्या मोठ्या आणखी बोलायला गेलं ना तर कसं आहे तुम्ही सव्वीस जानेवारीचा प्लॅन केला पण आधी मध्यंत असा हा प्लॅन झाला काय म्हणतात पण शिरल म्हणा देऊर गाडी करून बघू बोलली तर आल्या आता फ्रेश वाटलं ना तर त्याला उद्या डॉक्टर बोलून करायला आणखी ना या अगोदर देखील तुम्ही मुंबईला आले असेल आत्ता यावेळीच आले काय निवडणुकी झालं किती वाजता निघाले कसं काय तर रात्री फोन झाल्यावर आणखी ना अजून आ... आ... आतुरता असेल लोकांना का वरच्या मैदानामध्ये भुंगा कधी पलताना दिसेल काय सांगाल आणखी आत्ताशी पब्लिक व्यवस्थित रित्या आत्ता तुम्ही घर प्रत्येक वेळी भिंजला येता पब्लिक कशी येते पण यावेळेस पब्लिक पूर्ण फाटीच्या बाहेर होती काय सांगाल व्यवस्थित मित्रांनो नानासाठी खूप टाल्या आल्या पाहिजेत कारण का ना हे जे हो या शर्यती क्षेत्रात हो हो ते या शर्यती क्षेत्रामुळेच कमवलंय हे माणसं कमवली त्या माणसांचा प्रेम कमावला काय सांगाल नाना आणि दादा देखील दादांची थोडा आपण संवाद साधूया <coughs> दादा नमस्कार <coughs> नमस्कार जसं आपण आज आट्यामध्ये दे प्रेक्षक गाडी पाहिली त्याबद्दल काय सांगाल <coughs> त्यांनी तर मी आमचे सुट्टी मेकर नानांचा रोहित वगैरे परत आमच्या जी आमची नामदेव रामदास आमचा शोभा जेवढे आमची सुट्टी होते ते आमचे म्हणजे की न बोलता आमचं भुंगा बैलाचे मालकच बोलू कारण की नानांच्यामुळंच आज भुंगा एवढा प्रसिद्ध होतो आहे आणि ते तसंच आमचा पंकज ड्रायवर झाला आमचा बाबूचा नावड्याचा बाबू ड्रायवर झाला तशी आमची सुट्टी मेकर आणि आमच्या करायला सगळं मंडळीचा मी खूप मनापासून धन्यवाद करतो ज्याप्रमाणे ना मी मागे विचारलेला मुंबईमध्ये सर्वात तुफानी फेरा पडला त्याचनंतर आज मुंबईमधली शर्यत देखील बघायला भेटली काय काय बैल जेव्हा मी मैदानात आणला तेव्हा बैल थोडा आजारी वाटत होता मला कारण की बैलाचा प्रवास झाला काल बैल फ्रेश होता अचानक बैल जेव्हा काढला तेव्हा खूप असा नाराज होता आणि बैलाने पूर्ण अंगावरती काटे उभे केले होते आणि तुम्ही बघत असाल तर दात पण त्या म्हणजे काटा पण आलाय आहे जरा घिब्यावरती आम्ही थोडे नानांचे माझी चर्चा आली पण शेवटी माझा स्वभाव आहे जे गाडी जमले तुम्ही लवकर गाडी कॅन्सल करत नाही आणि काळोख झाला तरच बाकी अशी कुठली गाडी ठीक आहे बैल आहे म्हणून जिथणार आहे कोणतरी हरणार आहे पण जाऊ द्या आता बोललो शेवटी नशिबाची साथ असली आणि गुलाल जर आम्हाला असेल तर शंभर टक्के भुंगा आमची इज्जत ठेवली आणि तसंच झालं भुंगाने आमची इज्जत ठेवली आणि ही लढत पाहण्याची मला खूप आतुरता होती कारण की मी ही लढतीसाठी खूप असं पहिला पण नियोजन करायचा प्रयत्न केला पण झाला नाही वाटलं नव्हतं ही गाडी मला जोड होईल पण शेवटी जोड झाली मैत्रीपूर्ण लढत झाली आणि सुंदर असे गाड्या दोन्ही पळाल्या त्यांना पण शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा अंबरनाथचं येत आहे पाल्याचा बादल शेवटी तो, तो आमचा अंबरनाथ करातला पुढे येऊन बादल आणि आपला भुंगा ही गाडी प्रेक्षकांना पळताना दिसते दादा आणखी विचार झाला ना तर या मैदानाचा देखील एक वेगळा इतिहास आहे त्याबद्दल सांगा आज इतिहास म्हणजे माझा जपान होता माझं तुम्हाला नको गेल्या वर्षी ह्या मैदानात जेव्हा मी आलो होतो हो, तेव्हा माझा तेजाचा इथे पाय पळता पळता मोडला होता प आज त्याच्यानंतर दो दीड दोन वर्ष झाली या मैदानात मी आलो नव्हतो मी याच्यापूर्वी दोन शर्ती या मैदानामध्ये हरलो होतो मी असं मागेही नानांची मग चर्चा झाली होती का बाबा इथे हे मैदान आपण थोडं त्रासदायक होतोय त्याच्यामुळे मी टाळत होतो पण शेवटी बोलू जाऊ दे आता नवीन वर्षे नवीन सुरुवात झाली त्याला एकदा आपण परत एकदा चान्स घेऊन बघू आणि शेवटी चान्स घेतला आणि आज आमचा भूमिका बोलावला आला आणि मित्रांनो आज जरी आपल्यात स्वर्गीय पंढरी शेठ नसले आणि आपले सेव्हन एट भावना बालू शेठ जरी नसले तरी या मैदान त्यांच्या मनात भरवलेलं काम आहे जोपर्यंत बैलगाडी छंद महाराष्ट्रात चालू आहे आणि हा पूर्ण आपलं यंग जनरेशन जो पर्य तोपर्यंत पंढरी फडके आणि शेठचं नाव आज अमर राहील कारण की व शेठ फडके हा यांनी बैलगाडी क्षेत्रासाठी खूप काय केलं खूप काय यांचं योगदान आहे आणि त्यांच्यामुळे हा बैलगाडी क्षेत्र आज मुंबईकरांना बघायला भेटतो आणि त्यांचं खूप काय प्रेक्षक त्यांना मानणार आहे आणि त्यांच्या कुटुंबाला आणि आपल्या त्यांच्या मानणाऱ्या वर्गाला मिळून शेटला ह्या मैदानाकडून भावपूर्ण श्रद्धांजली पण अर्पित करतात मित्रांनो पाहू शकतात खूप जणांचा प्रश्न होता विठ्ठलला कधी मुंबईला असणार तर आज बघा पाहू शकता मैदानात देखील ताण आहेत नानांना बोलल्या बोलल्या नाना आले त्यांच्या मनापासून आणि खूप जणांचे मला कॉल पण येत होते की नानांना बोलवा कारण की नानांना बघायला बरेचसे प्रेक्षक नानांना आले होते त्यांची पण शेवटी नानांचा पण स्वभाव आहे तशी आमच्या भुंगाला माणसं लागतात पब्लिकचा तशी नानांना पण माणसं बघितलं एक जोश येतो तशीच जोश नाना चक्रा आकलतात आणि गुलाब प्राप्त करतात पहिल्याविषयी काय सांगाल कसं का नियोजन झालं पहिले पण गाडी पळाली पण आता पहिला पण गाडी पळाली होती बैल आणायचं असं ठरलं नव्हतं पण मुंबईचं छोटी आमची मंडळी माझ्या एकोणतीस तारखेला वाढदिवस होता तेव्हा थोडी नाराज झाली होती त्याच्यानंतर नानानं ना मी गोष्ट सांगितली नाना बोलले ठीक आहे तुम्ही ठरवा आपण इकडे नियोजन करूया आणि दोन दिवसापूर्वीच आपण मैदान झालं त्याच्यानंतर बैल उतरवला इकडे आणि पेशीने लढत हां पेशीने लढत झाली आपली नाना आज बसतील का नाना आज आहेत बसतील रात असल्या बसतील तर शंभर टक्के पण नाना आता तिकडे घरी वगैरे येऊन जेवण पाहून करूनच नानांना ना। आम्ही सोडून आमच्या असे आठ तारखेच्या मैदानात पण नाना आपल्या गाडीवर असाल पाहिजे बघूया त्यांचं पण तिकडे काम वगैरे भरपूर शेती वगैरे चालू असते रोज रोज येणं जाणं सा, सात सात आठ तासाचा प्रवास परत सात आठ तासाच्या गावात जाणं त्यांचे पण भरपूर काम आहे आणि पूर्ण कुटुंबाची जिम्मेदारी त्यांच्यावरती त्याच्यामुळे आणि त्यांच्याकडे पण तिकडे पण बैल आहेत त्याच्यामुळे त्यांचा पण सांभाळ करणं आहे त्याच्यामुळे त्यांना आपण फोर्स नाही करू शकत पण तुमच्या मार्फत तुम्ही विचारता नाना मी म्हणजे विचारन जर त्यांना वेळ असेल तर शंभर आठ तारखेला बैल पाळताना दिसते आणि मला पण दिसतो दादा माझ्याकडनं शुभेच्छा असतो तुम्हाला सर्वांना वाटतं तर दादा आपलं मुंबईमधील बिनजोड आणि तुम्ही पुसेगावला वगैरे करता त्यात काय फरक जाणार तुम्हाला तिकडे एकत्र गाड्या सुटतात बारा पंधरा बारा बारा दादा गाड्या सुटतात तिकडे दोनच गाड्या सुटतात पण त्या लढतीमध्ये नाही ह्या लढतीमध्ये प्रेस्टीज लागले जाते तिथे काय एवढा प्रेस्टीज लागली नाही जात कारण की गाड्या पण सगळ्यांच्या बऱ्याचशा असतात इथे ही खूप जिद्दीची असतात म्हणून म्हणजे जरा खेळायला पण मजा येतात दादा दादा बारडी मैदानात फायरला आणलेला आणि खूप बाहेर स्पीड लागला आणि पब्लिक सुद्धा बोलली ती गाडी सोबत म्हणजे भुंगा आणि आपला फायर कधी पालताना दिसेल आता फायरला दात पडलाय तिसरा दात पाडला फायरचा एक दहा पंधरा दिवसातून आराव त्याच्यानंतर फायरला नियोजन करायचे आणि येणाऱ्या काळामध्ये फायर आणि भुंगा ही गाडी आपली पळताना दिसेल प्रेक्षकांसाठी सव्वीस जानेवारीच्या मैदानात बघायला भेटेल का शंभर टक्के बघायला भेटल शुभेच्छा तुम्हाला धन्यवाद खूप